नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या चॅनलमध्ये सध्या आपण मार्गी शनी आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती पाहत आहोत आणि आज या शृंखलेचा तिसरा भाग आहे. आणि आजच्या भागामध्ये आपण तुला, वृश्चिक आणि धनु या राशींसाठी मार्गस्थ शनीचे हे कालक्रमण कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती अभ्यासणार आहोत. दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वात मंद गती म्हणून प्रख्यात असलेला हा शनिग्रह आणि न्यायाधीशाची संज्ञा प्राप्त असलेला हा शनी दिनांक 28 नोव्हेंबर रोजी आपल्या मीन राशीमध्येच वक्री अवस्थेतून मार्गी होणार आहे आणि त्याचा हा मार्गस्थ कालखंड दिनांक 27 जुलै 2026 पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर पुन्हा हे ShaniDev वक्री होणार आहे. मार्गी झालेला शनी प्रत्येक राशीसाठी कसा महत्त्वाचा आहे याची ही माहिती असणार आहे. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि फलादशाच्या अचूकतेसाठी हे राशीफल आपली जन्मराशी आणि आपली लग्नराशी या दोन्हीनुसार पाहावे आणि अंतिमतः आपला निर्णय घ्यावा. कारण शनी, राहू, केतू किंवा गुरु यासारखे जे ग्रह असतात ते दीर्घकाल एका राशीमध्ये वास्तव्यास असतात आणि त्याचे परिणाम हे सुद्धा दूरगामी पडत असतात आणि म्हणून हे राशीफल अचूकतेसाठी आपली लग्नराशी आणि चंद्रराशी या दोन्हीप्रमाणे पाहावे. शनी हा पापग्रह आहे, हा न्यायाधीश ग्रह आहे. आपल्या सर्व चांगल्या आणि वाईट कर्मांचा लेखाजोखा हे शनी महाराज पाहत असतात. शनी जेथे असतो त्या ठिकाणची तो वृद्धी करत असतो, तर शनीची दृष्टी ज्या भावांवर पडते त्या भावाला तो हानी पोहोचवत असतो. शनीकडे तीन दृष्ट्या आहेत, तिसरी, सातवी आणि दहावी. आज सर्वप्रथम तूळ राशीसाठी शनीचे हे मार्गस्थ कालक्रमण कसे असणार आहे हे पाहूयात. तूळ राशीच्या जातकांसाठी षष्ठ भावातूनच शनीचे हे गोचर भ्रमण आधीही होते आणि आत्ताही आहे. शनी येथे योगकारक समजला जातो, कारण हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा आहे. येथे पापग्रह हे चांगली फळे देत असतात आणि तूळ राशीसाठी या शनीची दृष्टी तुमच्यासाठी अष्टम भाव, द्वादश भाव आणि तृतीय भावावर असणार आहे. करिअरमध्ये भरीव कार्य करण्यासाठी हा शनी तुम्हाला प्रेरित करताना दिसत आहे. वरिष्ठांचा सहयोग हा कार्यक्षेत्रात तुम्हाला लाभताना दिसत आहे. समाजातही पदप्रतिष्ठा ही मिळताना दिसत आहे. नोकरी आणि कार्यक्षेत्रात आत्मविश्वासाने पुढे नेणारा असा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. व्यवसायामध्ये नवे अनुबंध हा शनी निर्माण करणार आहे आणि त्यामुळे आर्थिक गती ही वाढणार आहे. कर्ज घेणार असाल तर त्यासाठी हा शनी तुम्हाला सहाय्यकारी असणार आहे आणि पूर्वी घेतलेले जर कर्ज असेल तर ते फेडण्यासाठी सुद्धा हा शनी तुम्हाला मदत करणार आहे. गुंतवणूक करणार असाल तर त्यातही हा शनी तुम्हाला सहाय्यकारी ठरताना दिसत आहे. उत्पन्नाचे नवनवीन मार्ग कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला सापडणार आहे, परंतु परिवारामध्ये मतभेद होणार नाही याची दक्षताही तुम्ही घेतली पाहिजे. त्याचबरोबर आई वडिलांचे आशीर्वाद हे सुद्धा तुम्हाला मिळताना दिसत आहे. दाम्पत्य जीवनामध्ये विश्वासात वृद्धी होण्याचा हा कालखंड आहे. जीवनसाथीचा सहयोग हा तुम्हाला लाभताना दिसत आहे. प्रेमी जीवनातही स्थिरता मिळवून देणारा असा हा कालखंड आहे. याची दृष्टी दशम भावावर पडत असल्याने, हा भाव करिअरचा असल्याने करिअरमध्ये आत्मविश्वासाने तो पुढे नेणारा असा हा कालखंड असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता तूळ राशीच्या जातकांनी आरोग्यामध्ये सुधारणा होताना दिसत आहे. मानसिक स्वास्थ्य हे सांभाळणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे आणि त्यासाठी वादविवादापासून दूर राहणे, त्याचबरोबर योगाभ्यास करणे यासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास तुम्हाला सुद्धा शनीचे हे मार्गस्थ भ्रमण शुभ ठरण्यास मदत मिळणार आहे. त्याचबरोबर श्री हनुमानाची उपासना आणि पिंपळ वृक्षाची सेवा ही तुमच्यासाठी लाभदायी ठरणार आहे. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी पंचम भावातून शनीचे हे गोचर होत आहे. पंचमस्थ शनी वृश्चिकेला निश्चितच त्रासदायक आहे आणि अशा या शनीची दृष्टी तुमच्यासाठी सप्तम भाव, एकादश भाव आणि द्वितीय भावावर पडत आहे. फारसा अनुकूल असा हा कालखंड वृश्चिक राशीसाठी म्हणता येणार नाही आहे. त्या स्थितीमध्ये फारसा फरक पडतानाही दिसत नाही, परंतु कार्यक्षेत्रामध्ये मात्र सजगतेने वागणे हे तुमच्या हातात असणार आहे. नोकरीत सांभाळून हे तुम्हाला घ्यावे लागणार आहे आणि कोणत्याही प्रकारचे निर्णय हे तुम्ही सावधतेने घेतले पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड काहीसा ठीकठाक असलेला दिसून येत आहे. कार्यक्षेत्रात चढ उतारही सुद्धा हा शनी घडवून आणताना दिसत आहे. व्यापारात सुद्धा पूर्वनियोजन हे महत्त्वाचे असणार आहे. तिसरी दृष्टी सप्तम भावावर पडत असल्याने दाम्पत्य जीवनामध्ये हा शनी उदासीनता निर्माण करू शकतो किंवा जोडीदाराचे स्वास्थ्य हा सुद्धा हा शनी बिघडवू शकतो आणि म्हणून दाम्पत्य जीवनात काळजी घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. धनसंचय हा मनासारखा होताना सुद्धा दिसत नाहीये. आर्थिक नियोजन त्यासाठी करणे गरजेचे असणार आहे. नवी मोठी गुंतवणूक करण्यासाठी हा कालखंड अनुकूल म्हणता येणार नाही. गृहकलहाची शक्यता हा शनी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. मोठ्यांचा सल्ला हा या कालखंडात तुम्हाला उपयोगी पडणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड फारसा अनुकूल दिसत नाही आणि वृश्चिक राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता मानसिक अनारोग्य किंवा मानसिक चिंता या तुम्हाला सतावू शकतात. त्यासाठी आपले चित्त शांत ठेवणे हा त्यावरचा सर्वात सोपा उपाय आहे आणि कोणाबरोबरही शक्यतो वादविवाद नको आणि आपल्या वाणीवर त्यांनी नियंत्रण ठेवल्यास तुम्हाला सुद्धा शनीचे हे मार्गस्थ कालक्रमण ठीकठाक व्यतीत होण्यास मदत मिळणार आहे. आणि उपाय म्हणून वृश्चिक राशीच्या जातकांनी सुद्धा श्री हनुमानाची उपासना करणे, हनुमान चालिसा स्तोत्राचे पठण करणे, त्याचबरोबर पिंपळ वृक्षाची सेवा करणे, शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावणे आणि त्या दिव्यामध्ये थोडे काळे तीळ टाकून जर हा दिवा लावला तर वृश्चिक राशीच्या जातकांना शनीचा हा गोचर काल ठीकठाक व्यतीत होण्यास मदतच मिळणार आहे. आणि धनुराशीच्या जातकांसाठी शनीचे हे मार्गस्थ भ्रमण चतुर्थ भावातून होत आहे आणि अशा या चतुर्थ भावातून गोचर करणाऱ्या शनीची दृष्टी षष्ठ भाव, दशम भाव आणि लग्नभाव म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्व भावावर पडणार आहे. धनुराशीला सध्या शनीची ढय्या सुरू आहे. आधीच्या स्थितीत हा फारसा बदल घडताना दिसून येत नाही. चतुर्थ भाव हा तुमच्या सौख्याचा भाव आहे, वास्तूचा भाव आहे, मातृसौख्याचा भाव आहे आणि येथे असलेला हा पापग्रह तुमच्या घरामध्ये कलह किंवा उदासीनता निर्माण करू शकतो. परंतु हा कालखंड तुमच्या आत्मविश्वासात वाढ करण्यास कार्यक्षेत्रामध्ये उपयोगी पडणार आहे. त्यामुळे करिअर, नोकरी यासारख्या क्षेत्रामध्ये शनीचा हा मार्गस्थ काल अनुकूल असणार आहे. पदोन्नती, वरिष्ठांचे सहकार्य यासारख्या गोष्टींचा तुम्हाला लाभ मिळताना दिसत आहे. व्यापारी, व्यवसाय यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. घाई गडबडीत घेतलेले कोणतेही निर्णय हे तुमच्यासाठी तापदायक ठरू शकतात, म्हणून विचारपूर्वक निर्णय घेणे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये उठबस ही सुद्धा तुमची वाढताना दिसत आहे. आर्थिकदृष्ट्या धनुराशीसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. जुन्या कर्जातून मुक्त होण्याचे मार्ग हा शनी तुमच्यासाठी घेऊन येईल. परंतु नवी गुंतवणूक जर करणार असाल तर ती सावधानतेनेच केली पाहिजे. लग्नभावावर या शनीची दृष्टी असल्याने आणि शनी हा मंदगतीचा ग्रह असल्याने अत्यंत धीम्या गतीने तुमची प्रगती होणार आहे आणि प्रत्येक कामात दिरंगाई होताना दिसत आहे आणि त्यासाठी धैर्य अंगी बाळगणे हा तुमच्यासाठीचा मूलमंत्र असणार आहे. घरामध्ये तणावाची शक्यता दिसून येत आहे. आई वडिलांच्या आरोग्याची काळजी घेणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. दाम्पत्य जीवन धनुराशीचे एकंदरीत ठीकठाक असलेले दिसून येत आहे. त्यांच्यात समजूतदारपणा असणे हे त्यांच्यासाठी हिताचे असणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड ठीकठाक असलेला दिसून येत आहे. परंतु वाणी कठोर होणार नाही याची दक्षता धनुराशीच्या जातकांनीही घेतली पाहिजे. विद्यार्थ्यांना मन एकाग्र करण्यासाठी हा कालखंड निश्चितच थोडासा त्रासदायक ठरू शकतो आणि त्यासाठी त्यांनी मन एकाग्र करण्यासाठी योगाभ्यास किंवा प्राणायाम यांचा आधार घेतल्यास विद्यार्थ्यांना त्याचे शुभ परिणाम मिळू शकतात. आणि धनुराशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता अकारण चिंता ही तुम्हाला या कालखंडात सतावू शकते. आपले मानसिक आरोग्य सांभाळणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे.
त्यासाठी तुम्ही तुमची जीवनशैली ही संतुलित ठेवली पाहिजे आणि उपाय म्हणून धनुराशीच्या जातकांनी पिंपळ वृक्षाची सेवा करणे, शनीच्या बीजमंत्रांचा जप करणे, मारुतीची उपासना करणे आणि गरजूंना मदत करणे यासारख्या गोष्टींचा जर अवलंब केला तर तुम्हाला सुद्धा शनीचे हे गोचर भ्रमण सुखदरित्या व्यतीत होण्यास मदत मिळणार आहे. शनीचा बीजमंत्र ओम शम शनिश्चराय नमः असा आहे. या मंत्राचा रोज कमीत कमी एक माळ जप करावा. त्यायोगे शनीचा थोडा त्रास तुम्हाला कमी होण्यास निश्चितच मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण मार्गस्थ शनी आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. याच्या पुढच्या आणि अंतिम भागामध्ये आपण मकर, कुंभ आणि मीन या राशींची चर्चा पाहणार आहोत. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.